Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अलर्ड कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग अँड मॅनेजमेंटमध्ये विविध पदांची भरती आली आहे. तर पाहूया कोणत्या कोणत्या पदांची भरती आली आहे. ही भरती जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवर नाही आहे, ही पेपरात आली आहे. तर मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवते आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 10 आहे. ऑफिशियल कटिंग बघण्याच्या आधी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा. चला आता जाऊया नोटिफिकेशनवर. तर ही नोटिफिकेशन आहे अलर्ड कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग अँड मॅनेजमेंट, linguistic minority institute आहे हे, हिंजेवाडी पुणेमध्ये आहे. तर department head of institute 1, principal म्हणजे डेझिग्नेशन प्रिन्सिपल असेल. Applied science, physics, chemistry, maths एक ईच म्हणजे तीन, म्हणजे एक फिजिक्स, एक केमिस्ट्री आणि एक मॅथमॅटिक्ससाठी professor, associate professor, assistant professor पाहिजे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंगसाठी 8 associate professor, assistant professor, civil engineering, computer engineering, civil इंजिनिअरिंगला 5, computer इंजिनिअरिंगला 12, electrical इंजिनिअरिंगला 5, electronic telecommunication engineering 6, computer science and design 3, electronics and telecommunication 3, electronic and telecommunication advance technology 3, mechanical engineering 10, physical education 1, librarian 1. तर आपल्याला माहिती आहे प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसरसाठी सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी नॉर्म्स काय असतात. तरी माहिती नसतील तरी ते ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन वाचून घ्यावे. आणि ॲप्लिकेशन एलिजिबल कॅन्डिडेट्सनी 10 दिवसाच्या आत करायचं आहे. तर ही होती आजची ॲडव्हर्टिजमेंट. ऑफकोर्स मी तुम्हाला म्हटलं हे जे कॉलेज आहे ते पुण्यात आहे, हिंजेवाडीमध्ये. तर तुम्ही जर एलिजिबल असाल तर तुम्ही नक्की ह्या ॲडव्हर्टिजमेंटसाठी अप्लाय करू शकतात. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्या भेटीला लवकर येतील. Thank you so much for watching. Bye.